आता मला शिंदे साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही किती शहर मांडीवर घेणार? मांडीवर बसायला जागा तर पाहिजे. बरं, मांडीवर घेता तुम्ही, गेली 10 वर्ष तुम्ही नगर विकास मंत्री आहात, मग या अगोदर तुम्हाला तळोदा शहर दिसलं नाही का? या अगोदर तळोदा शहराला काही मिळालंय का? मग निवडणुकीच्या काळामध्ये फक्त आपण मांडीवर घ्यायला निघाला, दत्तक घ्यायला निघालात, तर ते राजकीय भाषा असं आम्ही समजतो. पण तो ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाचा त्यांचा अधिकार आहे, त्या बाबतीत आपलं दुमत नाही. परंतु याही अगोदर त्यांनी जर विचार केला असता, नगरपालिकेला पैसे दिले असते, तर आज या ठिकाणी तळोदा नगर परिषदेचं चित्र वेगळं बघायला मिळालं असतं. आज मी जेव्हा गावामध्ये प्रवेश केला त्यावेळेमध्ये तळोदा शहराची रचना इतकी सुंदर आहे, परंतु रस्ते, धूळ आणि संपूर्ण शहर अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये आणि धुळीच्या विळख्यामध्ये सापडलेलं आहे. महाराष्ट्रातल्या आमच्या सत्ताधारी पक्षातल्या अनेकांना विसर पडलेला दिसतो. या जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे. मी बजेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद मी एका दिवसामध्ये तुमचं कोणतंही काम मंजूर करू शकतो. मी तुम्हाला आश्वासित करतो, हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचा पठ्ठ्या आहे. जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच सांगतो. दादांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, दादा कधीच खोटं बोलत नाही. कमिटेड पॉलिटिशियन, शब्दाला बांधील असलेला राजकीय नेता, अशा प्रकारची त्यांची प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. त्यामुळे आम्हाला शब्द देताना 10 वेळा विचार करावा लागतो. आम्ही राजकीय शब्द देत नाही. जरी राजकारण करत असलो तरी विधायक स्वरूपाचं राजकारण आणि दिलेला शब्द पाळणं ही आमची जबाबदारी असते. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही या निमित्ताने मी आपल्याला देतो. मी आपल्याला सांगू इच्छितो, या तळोदा शहरामध्ये मॉडेल रस्ते तयार केले जातील. प्लॅनिंग करून डीपीआर तयार करा योगेशजी, डीपीआर तयार करा. आमची गोरगरीब जनता या ठिकाणी बसली आहे, त्यांच्या घराचा प्रश्न आहे, त्यांच्या घरं नावावर कशी होतील? ते काय राज्याकडे जात नाही, ते इथे जिल्हाधिकारीकडे जातात आणि जिल्हाधिकारी ते नावावर करतात. त्यामुळे ते प्रस्ताव नगरपालिकेकडनं तात्काळ प्रस्तावित करणं आणि जिल्हाधिकाऱ्याकडून त्याला मान्यता मिळवून देणं ही पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असते.
तेव्हा गोरगरीब जनतेला घरकुलांच्या सुविधा मिळणं, धूळमुक्त या ठिकाणी शहर निर्माण करणं, गुन्हेगारी थांबवणं आणि अंडरग्राऊंड गटारी, काँक्रिटीकरणाचे रस्ते, स्वच्छ आणि सुंदर शहर, अशा प्रकारची प्रतिमा तुम्हाला 2-3 वर्षामध्ये बघायला मिळेल, हे मी सांगून ठेवतो तुम्हाला, तुम्ही लिहून ठेवा. सुरुवातीला नवापूर, शहादा आणि आता नंदुरबार नगर आमचे उमेदवार नसल्यामुळे त्या ठिकाणी मी प्रचार या ठिकाणी सभा घेतली नाही, परंतु अत्यंत उत्कृष्ट असं वातावरण या तिन्ही नगरपालिकांमध्ये आहे. मला सांगायला आनंद होतो, या तिन्ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आल्या तर कोणालाही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अशा प्रकारचं वातावरण, लोकांचा विश्वास जनते हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आहे, आमच्या शब्दावर आहे आणि दिलेल्या शब्दाला आम्ही बांधील आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बदल करायचा आहे आणि बदल करत असताना इथली नगरपालिकेतली जी परिस्थिती आहे सध्याची, दोन्ही तिन्ही नगरपालिकांमधली, ती परिस्थिती बदलवण्याचं फार मोठं आव्हान या ठिकाणी आमच्यासमोर निश्चितपणे राहणार आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की अशा प्रकारे जनता या ठिकाणी विश्वास ठेवून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना, तिन्ही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि बाकी सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना निवडून देतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वातावरण या ठिकाणी असेल, असं या ठिकाणी मला एकंदरीत आज वाटतं.
महायुतीमध्ये लढत आहे सगळी, तिन्ही चारही नगरपालिका.